तर एकनाथ शिंदेंचा गड जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंची रणनीती ही आज ठरणार आहे. उद्धव ठाकरे आज thane आणि कल्याणमधील पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. या बैठकीसाठी thane कल्याणमधील ठाकरेंचा शिवसेनेतील प्रमुख पदाधिकारी बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. खरं तर thane कल्याण हा भाग एकनाथ शिंदेंचा गड मानला जातो, किल्ला मानला जातो, बालेकिल्ला मानला जातो आणि याच मतदारसंघांचा आढावा आता उद्धव ठाकरेंकडून घेतला जाणार आहे. उद्धव ठाकरेंकडून नेमकी काय रणनीती ठरवली जाते, काय स्ट्रॅटेजी ठरवली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. निकेश, खरं तर एकीकडे एकनाथ शिंदेंचा गड समजले जाणारे हे सगळे भाग आणि आता उद्धव ठाकरेंनी तिथे आपलं लक्ष केंद्रित केलेलं, फोकस केलेलं दिसतंय.
नक्कीच विक्रांत, जर आपण पाहिलं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पा-, पार्श्वभूमीवर सगळेच नेते जे आहेत ते आता रणनीती आखायला लागलेले आहेत. बैठकांचं सत्र जे आहे सुरू आहे. त्याचप्रमाणे मातोश्रीवरती देखील आज उद्धव ठाकरे यांनी बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीमध्ये जे मुख्यमंत्र्यांचा जो बालेकिल्ला, जो शिवसेनेचा गड मानला जातो, त्यातलाच thane आणि कल्याणमधील पदाधिकाऱ्यांची बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे स्वतः या पदाधिकाऱ्यांशी आणि कार्यकर्त्यांशी जे आहे ते चर्चा करणार आहेत. लोकसभेमध्ये झालेला पराभव पाहता पुन्हा हा गड जिंकण्यासाठी ठाकरे आता काय रणनीती ऐकतात, आखतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
या संपूर्ण बैठकीमध्ये thane आणि कल्याणमधले जे शिवसेनेचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत ते सर्व उपस्थित असणार आहेत. thane आणि कल्याण हा सुरुवातीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला गड मानला गेलेला आहे. मात्र शिवसेनेमध्ये दोन गट पडल्याच्या नंतर आता संपूर्ण ताकद जी आहे ती इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आहे.
हम्म
त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती तो गड पुन्हा आखण्यासाठी जे आहेत आता ही जोरदार तयारी सुरू झालेली पाहायला मिळते.
अगदी खरं आहे निकेश.
विक्रांत.
खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये हा गड ठाकरेंच्या हातून निसटला होता आणि तो आता विधानसभेमध्ये पुन्हा त्यांच्याकडे येतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यासाठीची त्यांची रणनीती पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.